नमस्कार मित्रांनो, स्वस्त ट्रेडिंगमध्ये स्वागत आहे. आज तारीख आहे 12/2/2024, 6:41 झालेली आहेत. आपण ट्रेड बघणार आहोत क्रूड ऑइलमध्ये. 15 मिनटं चार्ट आहे. कॅन्डल टाईम आहे 6:15. त्याचा हाय आहे 63.22. ओके, 63.22च्या पुढे आपण मग 63.23ला बायची एंट्री आपण ड्रॉ केलेली आहे. बघूया ॲक्टिवेट होते का. इथं पेंडिंग ऑर्डर ठेवली 63.23ला बाय साईड पेंडिंग ऑर्डर ठेवलेली. ओके, ठीक आहे. व्हिडिओमध्ये थांबल्याबद्दल धन्यवाद. आपण याला टार्गेट सेट करणार आहोत 63.60 आणि आत्ता आपला प्रॉफिटला आहे जवळ 2000च्या 2500पर्यंत दाखवलं होतं. संध्याकाळचं आपलं जे टार्गेट होतं ते पण अचीव झालेलं होतं, पण तरी पण आपण एक टार्गेट घेऊन चाललो की इथे दाखवतो तुम्हाला. इथे आपला कॉल आपण प्लेस केला होता 63.23ला. ओके, त्यांनी हाय मारला आत्तापर्यंत 48चा हाय मारलेला आहे. आणि संध्याकाळचं हे जे असतं हे याला बोलतात स्टॉपलॉस हंटिंग. हा जो स्पाईक मारून गेला आहे हा क्लोजिंग नाही आहे, त्यामुळे हा स्टॉपलॉस नाही आहे. ओके, तर आपण क्लोजिंग बेसिसवरती आपण टार्गेट फिक्स केलेला आहे. 63.54चा नवीन हाय मारलेला आहे, टार्गेटच्या जवळच आहे. बघू शकता तुम्ही आपलं टार्गेट अचीव झालेलं आहे आणि हाय मारला आहे 63.89चा. आपल्या टार्गेटच्या वरती गेलेला आहे, फाडून वरती गेलेला आहे. जबरदस्त ट्रेड मिळाला आपल्याला. तुम्ही पाहू शकता इथं आपलं ऑलरेडी टार्गेट बुक झालेलं आहे. हा रनिंग प्रॉफिट आहे, कॅन्डलच्या हिशोबाने दाखवत येतो.
आपल्या ठरल्याप्रमाणे संध्याकाळी 2000, 2-2,500 आणि सकाळी 2-1 हजार. ओके, आजच्या दिवसाचं टार्गेट कंप्लीट झालेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवतो आहे. आणि एक्झॅक्ट किती टार्गेट आलं आहे ते तुम्हाला दाखवतो मी आत्ता. इथे बघू शकता आपण कॅन्डल टाईम होता आपला एंट्रीचा 6 वाजून 15 मिनिटाचा होता. त्याच्यानंतर कॉल आपला संपलेला आहे 8 वाजताच्या कॅन्डलला. टार्गेट त्यांनी एका स्पाईकमध्ये असं बुलेटसारखं त्यांनी फाडून गेलेला आहे तो. तर मित्रांनो, आपले जे व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडत असतील किंवा काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही विचारू शकता. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज लाईक शेअर करत जावा आणि सबस्क्राईब पण करत जावा. तुमच्यासारखाच एक मराठी मी माणूस आहे. ओके, मी एक चॅनल सुरू केलेला आहे, त्या माध्यमातून मी तुम्हाला अजून एक छोटा एक कोर्स वगैरे एक डिझाईन बेसिकमध्ये, ज्यांना कोणाला बेसिक काही माहिती नाही आहे तर त्याचा पण एक छोटा एक कोर्स राहणार आहे. आणि जे एक्सपिरियन्स लोक आहेत त्यांच्यासाठी एक इंडिकेटर्स आपण डेव्हलप करणार आहोत. ओके, जेणेकरून त्याचा तुम्ही वापर करून डेली तुम्ही काही ना काहीतरी तुम्ही चांगला हँडसम इन्कम ह्याच्यातनं करू शकणार आहे. तर त्याचं अजून काम चालू आहे. ओके, सगळ्या गोष्टी इंडिकेटर सांगू शकत नाही, पण हां एक शुअरिटी आहे की तुम्ही त्यातनं तुम्हाला काही ना काहीतरी आउटपुट मिळणार आहे. आणि बाकी मी जे काही तुम्हाला त्याच्याबरोबर सोबत जे काही सांगणार आहे, त्याच्याबरोबर जे काही ट्रिक्स असतात, लॉजिक वापरायचे असतात, ते तुम्ही वापरून तो इंडिकेटर यूज केल्याच्यानंतर तुम्ही नक्कीच तुम्ही प्रॉफिटेबल ट्रेडर बनणार आहात तुम्ही. ओके, तर तोपर्यंत फक्त माझं जे काम कसं आहे, आता ते सॉफ्टवेअर बनवायला सुद्धा वेळ लागतो. ओके, त्या गोष्टी सगळ्या त्याच्यासाठी वेळ द्यावा लागतो, त्यामुळं आपण थांबणार आहोत थोडंसं, पण आपण कंटिन्यू हे पेपर ट्रेडिंग हे ठेवणारच आहोत तोपर्यंत. ओके, तर अजून काही जास्त तुमचा वेळ घेत नाही आणि व्हिडिओसुद्धा काही मोठं करत नाही. जस्ट बघत जावा आणि फॉलो करा आपल्या चॅनलला, एवढंच मी सांगेन. तोपर्यंत धन्यवाद. आणि हां, प्रॉफिट दाखवायचा राहिला, एक मिनटं, 1 सेकंड. इथे ऑर्डर आपली टार्गेट हिट झाल्यामुळं इथून ती गेलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला जी एंट्री लेवल होती 63.23, तुम्हाला परत एकदा दाखवतो. आणि टार्गेट अचीव झालेलं आहे, त्याच्यामध्ये 3700 रुपयाचा आजचा प्रॉफिट झालेला आहे. आणि एक्झिक्युशनचा तुम्हाला टाईम जर बघायचा असेल तर इथे बघू शकता 6:45ला आपली ऑर्डर एक्झिक्यूट झालेली आहे.
आणि 8 वाजून 1 मिनिटांनी टार्गेट आपलं अचीव झालेलं आहे आणि त्याच्याही वरती गेलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघा तुमच्या चार्टवरती सुद्धा जाऊन की काय कसं मी लॉजिक लावत असेल किंवा काय, त्यातनं तुम्हाला जर समजलं तर चांगलीच गोष्ट आहे. तुम्ही पण पेपर ट्रेड करायला शिका, डायरेक्टली मेन मार्केटमध्ये करू नका. जोपर्यंत आपल्याला 100% कॉन्फिडन्स येत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या मोठ्या समुद्रामध्ये उतरायचं नाही आहे. ओके, आणि कोणाचंही काही न ऐकता की नाही असंच चालतं, तसं होतं, काही होत नाही, तर तसं नाही. बऱ्याच गोष्टी असतात मॅटर करतात, बरोबर नाही? तर मी हेच सांगेल की तुम्ही फक्त थांबा थोडे दिवस, आपले व्हिडिओ बघत जावा. त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगेल की जे काही नवीन अपडेट्स येतील ते पण तुम्हाला सांगणार आहे. ओके, चला मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये निफ्टी बँक निफ्टीमध्ये काय होतं आहे. ओके, तोपर्यंत बाय, धन्यवाद.